शेतकरी बांधवांनो नमस्कार मी वैशाली आज चोवीस ऑगस्ट सकाळचे सव्वा नऊ वाजले आहेत मान्सूनचा आज सक्रिय झाला असून त्याचा प्रभाव राज्याच्या काही भागांवर दिसू लागला आहे तर काही भाग अजूनही कोरडेचा आहेत येणारे चोवीस तास आपल्या भागासाठी कसे असतील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याचा सविस्तर आणि अचूक अंदाज घेऊया सध्या देशातील हवामान प्रणाली पाहिल्यास राजस्थानच्या आसपास चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे सर्वात महत्त्वाचे म्हणजे मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा आता विस्तारला असून तो पश्चिम बंगालपर्यंत सक्रिय आहे याच पट्ट्याच्या आसपास पावसासाठी पोषक ढग दाटून आले आहेत आणि याचाच काहीसा प्रभाव आपल्या राज्यावर विशेषतः विदर्भ विभागावर दिसून येत आहे सकाळच्या सॅटेलाईट चित्रांनुसार विदर्भात याचा प्रभाव स्पष्टपणे दिसतोय गोंदियाच्या भागांमध्ये सकाळपासून पावसाची हजेरी आहे नागपूरसह संपूर्ण विदर्भात मोठ्या प्रमाणावर ढगाळ हवामान असून तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे याशिवाय पुणे सातारा सांगली कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर तसेच रायगडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग सक्रिय आहेत राज्याच्या इतर भागांमध्ये सध्या हलके ढगाळ वातावरण असले तरी विशेष पावसाची नोंद नाही आता पाहूया येत्या चोवीस तासांचा सविस्तर अंदाज कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहील या भागांमध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे असाच काहीसा पाऊस विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांत अपेक्षित आहे जळगाव बुलढाणा अकोला वाशिम यवतमाळ चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आता मध्य महाराष्ट्राचा विचार केल्यास पावसाचा जोर पश्चिमेकडील भागांपुरता मर्यादित राहील नाशिक धुळे नंदुरबार तसेच पुणे सातारा सांगली आणि कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे याउलट मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागांमध्ये आणि संपूर्ण मराठवाडा विभागात विशेष पावसाचा अंदाज नाही या भागांतील सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहील क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही मात्र मोठ्या किंवा सार्वत्रिक पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही थोडक्यात येत्या चोवीस तासांत कोकण घाटमाथा आणि विदर्भात पावसाची शक्यता अधिक आहे तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागांत पावसाची उघडीप राहील तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू धन्यवाद